नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. अखेर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याबाबत राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 13 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सविस्तर शासन निर्णय आता आपण पुढील प्रमाणे पाहूया. भारत सरकारचे वित्त मंत्रालय विभागाच्या क्रमांक 11/2024 E2B दिनांक 12 मार्च 24च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रती महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकारी संदर्भात माहिती योग्य त्या कार्यवाही करता अग्रसित करण्यात आलेली आहे. सदर केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या नमूद ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 24 पासून लागू करण्यात आलेल्या 4% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेमधील अधिकाऱ्यांना लागू असणार आहे. त्यानुसार दिनांक 1 जानेवारी 24 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुदान असणार आहे. अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे वाढीव 4% महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.